कोण तुम्हाला लग्न करायचा अधिकार आहे? तुम्हाला तुमच्या मनानं लग्न करायचा अधिकार आहे, दुसरीला अधिकार नाही का लग्न करायचा? आमच्या रिलेटिव्हमध्ये अशी एक मुलगी आहे, दूरची आहे परंतु नात्यात आहे. तर त्या मुलीने लव्ह मॅरेज केलेलं आहे, तेही अदर कास्टमध्ये. आणि ती गोष्ट मला माहिती होती, मी गणेशजीला सांगितली नाही. आता सांगितली म्हणून या बुवाचं असं झालेलं आहे जसं की आपल्याच घरचं कोणीतरी गेलं आणि त्यानं लग्न केलं. एवढं या व्यक्तीनं टेन्शन घेतलं आणि पुन्हा तेच मग पिऊन येणे, तेच तमाशे करणे आणि तेच ते तेच ते. शेवटी मी कंटाळून निघाली घराच्या बाहेर. चलो बापा, आता इंधन पाणी घेऊन घरातून लेकरं काढून दिलं आम्हाला घरातून. आता एका ठिकाणी झोपडी बांधतो, झोपडी बांधून राहतो. हे आता इंधन गिंधन घेऊन घेतलं लेकरं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री.
आम्हाला फुकटची पावडर लावून आली काय?
हा, लावून घ्या ना. कशी आपण तुम्ही काही घरून पावडर नाही लावून आल्या?
घे, तुले फिरायला जायचं होतं ना, घे आता फिरायला चल.
ते मला ते आजी नेऊन राहिली, तू थोडी ना नेऊन राहिली.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे MohiniHajare. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर, सबस्क्राईब करा, बेलची आयकॉन बटन दाबा. तर इथं स्वरा बघू शकता झाडू मारत आहे, तिच्या बसण्यासाठी ती व्यवस्था करत आहे. तर आम्ही चाललो आता इंधन पाणी सगळ्या लेकरेले याच्यामध्ये टाकतो आणि मी चालली जातो आता घर सोडून. कारण कसं आहे, आता कुठंही काही झालं की गणेशजीला टेन्शन येऊन जाते. कोण लव्ह मॅरेज करू द्या, कोण काही करू द्या, गणेशजीला टेन्शन येऊन जाते. असं वाटते गणेशजीला की सगळेचं टेन्शन मी एकट्यानेच घेतलेलं आहे आणि सुरू मग भांडण. हे घेतलं इंधन, इंधन घेतलं. आता कसं असा संसारानं खेळ माया मांडला रे, कशी नशिबान थट्टा आज मांडली माया. बस ना खाली आहे ना,
बसायचं होतं ना.
आपल्याला हाकलून दिलं की नाही माझ्या घरातून? हा चलो बापा, आता इंधन पाणी घेऊन घरातून लेकरं काढून दिलं आम्हाला घरातून. आता एका ठिकाणी झोपडी बांधतो, झोपडी बांधून राहतो. हे आता इंधन गिंधन घेऊन घेतलं. लेकरं एवढे उन्हाचे कुठं ठेवू, कुठं बसू, सरा विचार पडला बापा. आता जसं होईन तसं होईन स्वरा आहे ना. आ आता आता चुलीवर स्वयंपाकही करा लागते. आता ते मुक्काम करतो आम्ही, जरा परत स्वयंपाक करतो.
स्वरा, पहिले चहा करू की स्वयंपाक करू? चहा करू पहिले. आता करतो चुलीवर पहिले चहा आणि मग स्वयंपाक करतो. लय वाईट झालं मित्र हो, काय सांगू तुम्हाला. असं असते, अति माजमाज केलं की नाही त्याचे हाल लय खराब असतात. बाई इंधन हे पाय, हे पोतडे काय विचारतात. तो तावा दे ग बाई, माझा तावा, तावा दे ना माझा तावा. पैपाट बेलणं काही सामान घेतलं. अव माट चला.
ते पोळे ठेवणार.
तर इंधन, भांडे, लेकरं बिकरं घेऊन आम्ही आलो एका ठिकाणी. कुठं आलेलो आहो तर आम्ही आलो होतो लाखनवाडी गुणवंत बाबा येथे बेसन आणि भाकरी ठेचाचा भंडारा करायला. तर फायनली आम्ही इथं पोहोचलेलो आहो. आणि मी मजाक केली तुमच्यासोबत की बाबा जास्त उधळमास लोक म्हणतात ना, तू जास्त माजली, असं झालं तसं झालं, तर त्याच्यामुळे मी म्हटलं की जास्त माजमाज केला की असं होतं. तर आम्ही मस्तपैकी देवस्थानावर आलेलो आहो. इथं आल्यानंतर सगळ्यात अगोदर आम्ही चहा वगैरे घेतला, नाश्ता केला आणि नाश्ता केल्यानंतर भाकरी करण्याला सुरुवात केली. आता जाळ आणि चूल म्हटलं की कोणी पण मागे मागे सरकत होते आणि लेडी मुली कशी आहेत, सेल्फी काढू दे, व्हिडिओ काढू दे, तर कोणी त्या भाकरीमध्ये घुसत नव्हतं. आणि भाकरी जास्त तर कोणाला येतही नाही, त्याच्यामुळे पण प्रॉब्लेम होतो. तर माझ्या आईला जशा भाकरी येतात ना सेम मला पण तशा येतात, तर तशाच पद्धतीने पाटावरच्या भाकरी मी करत होती. तर आता तुम्हाला सांगते, एक मुलगी आहे जिने म्हणजे अदर कास्टमध्ये SC समाजाच्या मुलासोबत लग्न केलेलं आहे. परंतु आता कसं आहे, प्रत्येकाला त्याच्या मताने लग्न करण्याचा किंवा म्हणजे आपला काय म्हणतो त्याला जोडीदार निवडण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. आणि जर त्या मुलीने लग्न केलेलं आहे तर आपण तिला नाही रोखू शकत ना, बरोबर ना. तर तिने मला गोष्ट सांगितली होती की ताई मी तुम्हाला गोष्ट सांगून ठेवते, यदा कदाचित जर असं झालं तर म्हणजे एखाद्या व्यक्तीला तरी घरात माहिती असायला हवं. आणि तिचं आणि माझं बॉन्डिंग छान असल्यामुळे तिने ती गोष्ट मला सांगितलेली होती. आणि गेले 1.5 ते 2 वर्ष झाले मी ते गोष्ट कोणालाही माझ्या परिवारामध्ये लीक केली नव्हती, परंतु आता ती वेळ आली होती, तिला बाळ वगैरे झालेलं आहे, त्याच्यामुळे मला ती लीक करावं लागली गोष्ट. तर मी गणेशजीला सांगितली की आपल्या रिलेटिव्हमध्ये अशी अशी एक गोष्ट झालेली आहे. तर गणेशजीने एवढं टेन्शन घेतलं त्या गोष्टीचं, बापरे. गणेशजी म्हणत होते आता ही गोष्ट सर्वांना माहिती होणार, मग तुलाच माहिती होतं, मग त्याच्यामुळे तुझंच नाव बदनाम होणार, असं होणार तसं होणार. तर समोरची व्यक्ती पण सांगायला तयार आहे की मी त्यांना सांगा सांगा म्हणजे समोरची मुलगी अशी म्हणत आहे की मी माझ्या घरच्यांना सांगणार की बाबा ही गोष्ट या ताईला माहिती नव्हती, फक्त मी त्यांच्या कानावर टाकून ठेवली होती. आणि मी तिला समजावलंही होतं की तू जे करताय तुझ्या घरच्यांना सांग, परंतु ती मुलगी बोलली होती की माझ्या घरच्या या गोष्टीला नकार देणार, म्हणून मी माझ्या मर्जीने लग्न करते. आणि तिने ते लग्न केलं. तू कसा पडला, कसा पडला सांग बरं.
कसा पडला दाखव, कुठं कुठं लागलं बघू दे, वर कर तोंड. हे बघा, काल स्वराज गेला होता जेवण करायला, बघा किती पडलाय बघा, ओटही फुटला. आणि कसा पडला तू? आंघोळ केली होती का तू तिथं? वर बघ वर. आंघोळ केली आणि त्याला बोलली होती जाऊ नको बाबा खेळायला, जाऊ नको, आणि गेला त्या गेटवर चढला, बच कर पडला. कसा पडला ना? हे बघा, इथं पण लागलं, इथं लागलं, इथं लागलं, ओटाला लागलेलं आहे. आहे ना मा पिल्लूला माझ्या मम्माचं ऐकत नाही ना तू. तुला किती वेळा म्हटलं ऐकत जा स्वराज. आता तुला शाळेतही जायचं आहे, मग तिथे असंच करशील का? दीदी कुठे गेली? दळण आणायला गेली. तू खा हा, हळूहळू खा. कोण तुम्हाला लग्न करायचा अधिकार आहे? तुम्हाला तुमच्या मनानं लग्न करायचा अधिकार आहे, दुसरीला अधिकार नाही का लग्न करायचा? तर सकाळी तर गणेशजीने मी जेव्हा गोष्ट सांगितली तेव्हा शांततेनं ऐकली आणि नंतर रात्री आल्यावर मग मला विचारलं, तुलाच कसं सांगितलं, कधी सांगितलं, मग तू रोखलं का नाही, मग तू तिच्या घरच्यांना सांगितलं का नाही, असे हजारनी अनेक प्रश्न त्यांनी मला विचारले. परंतु मला सांगा, एखाद्या व्यक्तीने जर त्याच्या आवडीने जीवनसाथी निवडला असेल आणि त्यांनी लग्न करण्याचा डिसिजनच घेतला असेल तर कायदासुद्धा त्यांना परवानगी देतं, तर आपण कोणावर रोखणार आहे? नाही रोखू शकत ना. आणि माझी काही ती स्वतःची मुलगी नव्हती किंवा बहीण नव्हती किंवा जवळचं व्यक्ती नव्हतं की जेणेकरून मी तिला सांभाळणार. कारण कसं आहे, आईबाबाचं आजकाल मुली ऐकत नाही, तर माझं कोण ऐकणार आहे बाबा. तेव्हा माझं समजावण्याचं जेवढं काम होतं तेवढं मी समजावलं होतं. आणि आता तिला बाळ वगैरे झालेलं आहे, तर मला असं वाटलं की मला माहिती आहे तर माझ्या नवऱ्यालासुद्धा विश्वासात घेऊन आपण ही गोष्ट सांगावी. नंतर मी त्यांना भरपूर समजावण्याचा प्रयत्न केला आहे असं तसं. तर नंतर एका साईडने मला असं वाटलं त्यांची पण गोष्ट व्यवस्थित आहे, कारण ही बातमी जेव्हा लीक होणार तर हेच येणार की बाबा मला माहिती होती ही गोष्ट, तर मी आधी का नाही सांगितली.
घरात राहू देत नाही, ऐकून घ्या कोणत्याही कानानं.
सुसेकी अडरब मारती कुंटानना.
नंतर भरपूर त्या गोष्टीवर वादविवाद झाला. नंतर स्वयंपाक केला, नंतर जेवण केलं. आम्ही भांडणही करतो आणि नंतर जेवण करतो आणि नंतर झोपेपर्यंत आमचं मॅटर सॉल्व्ह होऊन जाते. तर मला हे नक्की सांगा की त्या मुलीने तिच्या आवडीने जोडीदार निवडला, याच्यात आपली काही गलती आहे का?
आणि काही काही मुली नाही सांगत घरच्यांना, कारण की त्यांना असं वाटते माझे घरचे करून देतील नाही. परंतु हे संपूर्णतः चुकीचं आहे. कारण जर आपण लग्न करण्याची हिंमत ठेवतो तर घरच्यांना सांगण्याची सुद्धा हिंमत ठेवली पाहिजे आणि नंतर लग्न केल्यावर या गोष्टीचा विचार नको करायला की घरच्यांना काय होणार, बरोबर ना. तर असो, मी तर विश्वासात घेऊन माझ्या नवऱ्याला ही गोष्ट सांगितलेली आहे. नंतर त्यांनीसुद्धा समजून घेतली. फक्त त्यांना भीती या गोष्टीची होती की तुझं नाव आधीच खूप म्हणजे हे आहे, जो तो तुलाच म्हणणार आणि बाकीचे जण हेच म्हणतील की तुझा त्या गोष्टीला सपोर्ट होता किंवा तुझा त्या व्यक्तीला सपोर्ट होता म्हणून त्या मुलीने एवढं मोठं पाऊल उचललं. परंतु जे होणार ते बघूया, कारण प्रत्येकाला स्वतःचा जीवनसाथी निवडण्याचा अधिकार आहे, त्याच्यामुळे तिने ते निवडलेलं आहे. आणि जेव्हा घरात स्फोट होणार किंवा तिच्या घरच्यांना जेव्हा माहिती पडणार तेव्हा त्याचे काय हे होणार दुष्परिणाम ते पुढे पाहायला मिळणारच आहे, बरोबर ना. तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा याच्यामध्ये चूक कोणाची आहे. तर आज आम्ही अशा पद्धतीने केला होता भंडारा आणि माझ्या तर घरात खूप हॅपी वातावरण आहे सध्या, कारण सासरकडचं घर भेटलेलं आहे, सर्व काही व्यवस्थित आहे. आणि ही गोष्टीमुळे थोडासा वाद झालेला होता. प्रत्येक घरात माझी ज्या चुली होता असतात, प्रत्येक घरात अशी भांडणं पण होतात. तर फक्त व्हिडिओ बघा, मनोरंजन करा, काहीतरी शिका, शिकायचं असेल शिका, नाही शिकायचं असेल शिका, नाहीतर सोडून द्या. चलो बाय, श्री स्वामी समर्थ. भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. आमच्याकडे पावसाचं वातावरण झालेलं आहे, तुमच्याकडे कसं आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि जाती धर्म सर्वांचा एकच असतो आणि आपल्या एखाद्या मुलीने दुसऱ्या धर्मात किंवा जातीत लग्न केलं म्हणून आपण त्यांना दोष देत बसायचा किंवा हे करायचा, हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे माझा सपोर्ट जसा लग्नाला आहे तसा मला असं वाटते त्यांनी फक्त मनाने केलेलं आहे, तर शेवटपर्यंत टिकलं पाहिजे, बस एवढंच माझे ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर चलो सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ. भेटूया लवकरच आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.